बाजारातून सुके बोंबील घेताना चांगले बोंबील कसे ओळखून घ्यायचे, हाताने, कैचीने, सुरीने स्वच्छ कसे करायचे, स्टोअर कसे करून ठेवायचे, मुंग्या किंवा अनेक कीटक लागू नये म्हणून कोणती बरं काळजी घ्यायची, म्हणजे वर्षभर तुमचे हे बोंबील चांगले राहतील. आणि याच बोंबलापासून एकदम चमचमीत आगरी कोळी पद्धतीत बोंबलाचा आंबट किंवा बोंबलाचा रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. बाजारातून जरी थोड्या प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात तुम्ही सुके बोंबील घेत असाल ना, एक तर खूप जास्त मोठे नको, खूप जास्त लहान नको, मीडियम साईजचे बोंबील घ्यायचे, म्हणजे चवीलाही छान लागतात आणि स्वच्छ करायला सुद्धा सोपं पडतं. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, एक तर चांगल्या क्वालिटीचा आणि मोडून बघितला ना की पटकन त्याचे दोन तुकडे झाले पाहिजे, म्हणजे त्या बोंबलाला चांगलं ऊन लागलेलं आहे. असा सुकलेला बोंबील जरी तुम्ही वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवला तरी सुद्धा अजिबात खराब होणार नाही. आणि जर तुम्ही जास्त प्रमाणात असे निवडून स्वच्छ करून ठेवत असाल ना, तर तळाला कडुलिंबाचा पाला घालून त्यावर तुकडे केलेले घालायचे, म्हणजे बऱ्यापैकी त्याला कीटक किंवा मुंग्या कमी लागण्याची शक्यता असते. तसे हे बोंबील हाताने सुद्धा आपल्याला स्वच्छ करता येतो. तोंडाकडचा भाग काढला की अगदी खालपर्यंत पोटापर्यंत आपण काढून घेतलाय, म्हणजे त्याचा काळपट पोटाचा भाग असतो तो निघून जातो. बाजूचे जे साईड्स असतात ते सुद्धा हाताने आपण काढून घेतले. बघायला गेलं तर शेपटाचा भाग सुद्धा हाताने कट करता येतो, जमत नसेल तर तुम्ही सुरीने किंवा कैचीने करू शकता. आता बोंबील चांगले कडक चांगल्या क्वालिटीचे असतील तर हाताने सुद्धा अगदी सहज त्याचे दोन तुकडे झालेले दिसत असतील. नसेल जमत तर सुरीने किंवा कैचीने करू शकता. अशी ही सोपी पद्धत. पावसाळ्यासाठी ना उन्हाळ्याच्या दिवसांमध्येच असे बोंबील कसे तुकडे करून जास्त प्रमाणात स्टोअर करून ठेवायचे याचा सेपरेट व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या पद्धतीने अगदी हाताने किंवा कैचीने, सुरीने तुम्ही हे बोंबील स्वच्छ करून ठेवू शकता. तर साधारणतः एक 8 ते 10 बोंबलाचे असे आपण तुकडे करून घेतलेत. याचा आपण रस्सा किंवा आंबट कसं बनवायचं ते बघणार आहोत. आता जेव्हाही तुम्ही तुकडे करताय, जेव्हा भाजी करायची असेल, यामध्ये गरम पाणी घालून 1-2 मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. जिथे कुठे बोंबील सुकवतात याला छोटी मोठी धूळ माती किंवा कधी कधी राळ किंवा बारीक बारीक मातीचे कण वगैरे राहिलेले असतात, असे स्वच्छ होतात आणि मऊसुद्धा होतात, बोंबलाचा वाससुद्धा येत नाही. म्हणून असे आपण स्वच्छ करून घेतलंय. अजिबात त्याला झाकण वगैरे लावायचं नाही, नाही तर शिजल्यासारखे होतील. असंच आपण 2 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत. आता जर तुम्हाला आवडत असेल तर इथे आपण 2 मध्यम आकाराचे बटाटे सालं काढून तुकड्यांमध्ये घेतलाय. याऐवजी तुम्ही यामध्ये वांगं जरी घातलं तरीसुद्धा भाजी अगदी मस्त होते. जर मे महिन्याच्या दिवसात करत असाल तर यामध्ये कच्ची कैरी तुम्ही आवडीप्रमाणे वाढवू शकता. 8 ते 10 मध्यम आकाराचे बोंबील असतील तर त्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे असे हे रफली किंवा ओबडधोबड आपण चिरून घेतले.
सोबतच 2 मध्यम आकाराचे किंवा मोठा असेल तर फक्त एकच टोमॅटो रफली चिरून घेतला. यामध्ये आपण कोकम किंवा आमसुलं वापरणार आहोत म्हणून टोमॅटो थोडा कमी वापरायचा. जास्त आंबट आवडत असेल तर 2 मोठ्या आकाराचे टोमॅटोसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर साधारणतः 2 मिनटं झालेली आहे. हाताने हलकं हलकं आपण या बोंबलाला चोळून चोळून घेतलं आहे आणि तळाला किंवा पाण्यामध्ये ना सगळे बारीक बारीक राळ किंवा मातीचे कण राहिल्यासारखे दिसत असतील तसे हे आपण सगळे स्वच्छ करून घेणार आहोत. हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर बघू शकता पाणी किती दूषित आहे, म्हणजे यामध्ये छोटी मोठी राळ किंवा कण राहिलेले असतात. असे बोंबील आपण स्वच्छ करून घेतले. तसं हे आपण स्वच्छ केलेल्या बोंबलाचं आणि बटाट्याचा मस्त आंबट किंवा रस्सा कसा बनवायचा ते सुद्धा आगरी पद्धतीत ते बघणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये फक्त चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की जे आपण धुवून स्वच्छ केलेले बोंबील होते ना त्याचे तुकडे घातलेले आहे. अगदी पाव चमचा किंवा अगदी नावाला थोडंसं मीठ घालायचं आहे. हवं असेल तर थोडंसं तुम्ही इथे हळदसुद्धा वापरू शकता. हळदीमुळे ना कधी कधी थोडासा रंग बदलतो किंवा करपतं, म्हणून फक्त मीठ घालून आपण थोडंसं भाजून घेतलं. मध्यम आचेवर साधारणतः 2-2.5 मिनटं थोडंसं भाजून घेतलं की भाजीला कच्चा फ्लेवर येत नाही. बोंबील खाताना सुद्धा अगदी छान खमंग लागतो. असं हे 2-2.5 मिनटं बोंबील छान खरपूस भाजून एका सेपरेट ताटावर काढून घेतलं. आता याच कढईमध्ये पुन्हा 1-1.5 पळी आपण तेल घेणार आहोत. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की इथे आपण कांदा घालणार आहोत. सोबतच एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घातलेली आहे. हे साधारणतः मोठ्या आचेवर 1-2 मिनटं आपण छान गुलाबी रंगावर कांदा परतून घेणार आहोत. खूप जास्त रंग बदलायचा नाही, खूप जास्त याला करपवायचं सुद्धा नाही. सुक्या मासळीला किंवा बोंबील असेल, सुकट असेल, करंदी असेल याला ना कांदा थोडा जास्त वापरला जातो, त्याने भाजीला चव छान येते. थोडा 2 मिनटं गुलाबी झाला की इथे आपण 2 लहान चमचे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर 2 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1-1.5 इंच आल्याचे तुकडे मिक्सरला बारीक करून पेस्ट तुम्ही यामध्ये वापरू शकता जर तुमच्याकडे वेळ असेल तर. आता आलं लसूणसुद्धा 2 मिनटं मध्यम आचेवर छान लालसर परतून घेतलं की यामध्ये अर्धा चमचा हळद आणि आवडीप्रमाणे किंवा 1-1.5 चमचाभर आपण इथे आपल्या Cooking ticket मराठीचा स्पेशल आगरी कोळी मसाला जो आपण डंकावर कुठून आणतो तो वापरलेला आहे. चिकन, मटन कोणताही नॉनव्हेजचे प्रकार असतील किंवा अगदी रोजच्या भाज्या असतील, सुक्या भाज्या, रस्सा भाज्या, सगळ्यांना हा मसाला चालू शकतो. आणि विशेष या मसाल्याचं काय माहिती आहे का, यामध्ये आपण अगदी भरभरून गरम मसाले वापरल्यामुळे मसाल्याबरोबर वेगळा गरम मसाला तुम्हाला अजिबात वापरावा लागत नाही. आता तुमच्याकडे आगरी कोळी मसाला नसेल तर तुम्ही घरातला कोणताही साठवणीचं तिखट आवडीप्रमाणे वापरू शकता. आपल्या मसाल्यांमध्ये ना कोणत्याही प्रकारचा खाण्याचा रंग, फ्लेवर, केमिकल वापरत नाही, म्हणजे आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे. तुम्हाला मसाले घ्यायचे असतील तर नंबर डिस्क्रिप्शनला दिलेला आहे, नक्की मेसेज करा. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला की इथे आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो रफली चिरून घेतलेला आहे. लहान असतील तर तुम्ही 2 घेऊ शकता. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, म्हणजे टोमॅटोसुद्धा मीठ घातल्यामुळे लवकर परतला जाईल. 1-2 मिनटं हलका हलका टोमॅटो नरम होईपर्यंत आपण थोडासा परतून घेणार आहोत. टोमॅटोचा अगदी गाळ करायचा नाही, असा थोडा मोठा मोठा राहिला की खाताना मस्त लागतो.
आता यामध्येच आपण बटाट्याच्या फोडी घालणार आहोत. बटाट्याऐवजी तुम्ही वांगं वापरू शकता किंवा वांगं बटाटा वापरायचं नसेल तर फक्त बोंबलाचा रस्सा तुम्ही या पद्धतीने करू शकता. आता बटाटा घातल्यावर पुन्हा आपण 1-2 मिनटं मसाल्यांमध्ये थोडंसं वर खाली परतून घेतलेलं आहे, म्हणजे बटाटासुद्धा यामध्ये चांगला परतला जाईल आणि बटाट्यालाही चव अगदी छान येईल. आता यावरच आपण हे बोंबील तयार केलेले घातलेले आहे. यामध्ये एक 5-6 पाकळ्या आपण इथे आमसुलं किंवा कोकम ज्याला म्हणतो ते घातलेलं आहे. कोकमाचं आगळ असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे थोडंसं वापरू शकता. कोकम नसेल किंवा वापरायचं नसेल तर याऐवजी 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ तुम्ही वापरू शकता. थोडंसं चटपटीत आंबट असेल ना, म्हणजे खाताना हा रस्सा अगदी मस्त लागतो. आता यामध्येच 1-2 मिनटं पुन्हा थोडंसं आपण वर खाली परतून घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला डब्यासाठी सुकी भाजी करायची असेल तर फक्त अर्धा कप तुम्हाला इथे साधं पाणी घालायचं आहे. जर थोडासा रस्सा हवा असेल तर त्याला साधारणतः 1-1.5 कप तुम्हाला पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जसा रस्सा आवडत असेल त्यानुसार पाणी घालू शकता. अजून हा रस्सा शिजलेला नाही तोवर तुम्ही असा रंग बघू शकता, अगदी मस्त लाल भडक आलेला आहे. हलकीशी उकळी आली की याला झाकण लावणार आहोत आणि साधारणतः एक 8 ते 10 मिनटं मध्यम आचेवर आपण हे शिजत ठेवणार आहोत. आता बटाटा आहे, बोंबील आहे, शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, तर साधारणतः एक 8 ते 10 मिनटं झालेली आहे आणि सगळ्या घरात जो काही सुगंध पसरला आहे तुम्हाला शब्दात व्यक्त करू शकत नाही. ज्यांना कोणाला हे नॉनव्हेजचे किंवा ही सुक्या मासळीचे पदार्थ खायला आवडत असेल तर त्यांना नक्कीच माहिती असेल काय सुंदर घमघमाट पसरतो. तशी ही भाजी किंवा हा रस्सा बोंबलाचा तयार झालेला आहे. थोडंसं पातळ आवडत असेल तर वरून थोडंसं गरम पाणी घालू शकता. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर आपण यामध्ये भुरभुरून छान एकजीव करून घेतली आहे. आता जर तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये करताय, कैरीची सोय असेल तर कैरी तुम्ही शिजतानाच तुकड्यांमध्ये घालू शकता, म्हणजे यामध्ये छान मऊसूद शिजून तयार होईल, तसंसुद्धा छान लागतं. तसा हा आपला बोंबील बटाट्याचा रस्सा किंवा आगरी कोळी पद्धतीत बोंबलाचा आंबट खाण्यासाठी तयार आहे. मस्त गरमागरम चपाती असेल, तांदळाची भाकरी असेल, भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. थोडी पातळ रस्सा भाजी असल्यामुळे सगळ्यांबरोबर चालू शकतं. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा आणि आपल्या Cooking ticket Marathiचे ऑर्गॅनिक डंकावर कुटलेले मसाले घेण्यासाठी नक्की मेसेज करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.